माजी उपमहापौर कल्याणीताई अपंळकर यांच्या वतीने होळी उत्सव निमित्त कोरडी होळी साजरी. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील चाळीसगाव रोड जवळ असलेल्या प्रभाग क्रमांक 14 मधील माजी उपमहापौर कल्याणीताई अपंळकर यांच्या वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे होळी सण हा शासन निर्णयानुसार कोरडी होळी सण उत्सव हा साजरा होत असतो, ज्यात प्रामुख्याने गुलाल कोरडा रंग उधळत फुलं उधळत होळी उत्सव साजरा करण्यात आला. यावेळेस सर्व भाजपाच्या महिला पदाधिकारी यांच्या समवेत सदर ही होळी उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी सर्व भाजपच्या पदाधिकारी महिला वर्ग या ठिकाणी एकत्रित येत कोरडी होळी या ठिकाणी साजरा करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने गुलाल कोरडा रंग उधळत फुलं उधळत सर्व महिलांनी आनंद लुटला, एकमेकांना रंग लावत होळीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी उपमहापौर कल्याणीताई अपंळकर, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, अश्विनी गजेंद्र अपंळकर, सुजाता चौगुले, धनश्री अपंळकर, नगरसेविका आरती पवार, सुनीता सोनार, उमा कोडवले, टीना पंजाबी, शर्मिला गौडी, रंजना जावडे, पुष्पा बोरसे, योगिता बागुल, विजया बोर्डे, रुपाली पाटील, कल्पना कापडणे, सविता चव्हाण, सुनीता मोरे, मंगलाबाई माडी, सुनीता सिंपी, आशा बाविस्कर आदी सर्वच महिला पदाधिकारी या होळी उत्सवात मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला व यावेळेस होळी निमित्त या ठिकाणी होळीच्या गाण्यांवर ठेका धरत होळी सण उत्सव या ठिकाणी साजरा केला.
आज भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 14 येथे आज आम्ही महिलांसाठी एक स्पेशल धुलवडीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तोही असा की आपल्या हिंदू धर्माच्या अनुषंगाने जो आता एक निर्णय झालेला आहे नुकताच की कोरडी होळी साजरी करा, त्यानिमित्ताने आज सकाळी जिथे जिथे ओली होळी साजरी झालेली आहे, परंतु आम्ही एक धुळेकर नागरिकांनाच नव्हे पण इतर सर्वांनाच हा एक संदेश देण्याचा प्रयत्न करतोय छोट्याशा स्वरूपात, आणि तोही महिलांनी प्रयत्न केलाय आम्ही की फक्त आज आम्ही गुलाल आणि गुलालच एकमेकाच्या अंगावर उडवून जे एकमेकाच्या मनात द्वेष असेल, द्वेषी भावना असेल, काही कपटी भावना असेल काही विरोधकांच्या मनात, परमेश्वर कृपेने त्या सोडून द्याव्या आणि आपलं आपलं होळी होलिका माताचे दहन झालेले आहे काल, आणि त्या दहनामध्येच हे विचार सगळे सोडून द्यावे. आणि त्या अनुषंगाने आज आम्ही बघितलं असेल आपण की सर्व महिला मंडळाने किती जोरात होळी साजरी केलेली. प्रेमाची होळी ही आहे, आनंदाची होळी ही गुलाल आणि फुलांनी आम्ही होळी साजरी केली. आणि त्यामध्ये माझ्या परिसरातील इतर सर्व महिला, माझ्या मैत्रिणी, माझ्या बीजेपीच्या मैत्रिणी, माझ्या इतरही मैत्रिणी सर्व या होळीमध्ये साजऱ्या झालेल्या आहेत. कारण की होळी ही फक्त कुठल्या एका पक्षाची नव्हे तर सर्व मिळून करण्यात येत असते. महिलांना एवढाच संदेश देऊ इच्छिते मी, तुमच्या मनात काही असेलही तरी हे कालच्या होळीला दहन झालं असं समजून इथून पुढे सुविचार घेऊन आपले पुढे चालावे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.